B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये इन्कमिंग वाढू लागलंय. आज मुंबईत भाजप पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये माजी नगरसेवक दिलीप पवार, उत्तम कोराणे, अभिषेक बोंद्रे यांच्यासह प्रसाद जाधव, संताजी घोरपडे यांचा समावेश आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik आणि आमदार अमल mahadik यांच्या उपस्थितीत आज कोल्हापुरातील एकूण 16 जणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळं आगामी महापालिका निवडणुकीसाठी भाजपचं पारडं जड झालंय.
मुंबईतील भाजप मुख्यालयात आज कोल्हापुरातील 16 कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची त्याला किनार आहे. देशात आणि राज्यात भाजप सत्तेवर असताना विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधी मिळू शकतो. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जनमानसावर करिश्मा टिकून आहे याची खात्री पटल्यानं भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. कोल्हापुरातील माजी नगरसेवक दिलीप पवार, त्यांच्या पत्नी सरस्वती पवार, उत्तम कोराणे, अभिषेक बोंद्रे, विधानसभा निवडणूक लढवलेले संताजीबाबा घोरपडे आणि सामाजिक कार्यकर्ते प्रसाद जाधव यांनी आज मुंबईतील भाजप कार्यालयात पक्ष प्रवेश केला. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, आमदार सुधीर गाडगीळ, प्राध्यापक जयंत पाटील, माजी नगरसेवक मुरलीधर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. संघटनात्मक बांधणी आणि खऱ्या कार्यकर्त्याला न्याय देणाऱ्या भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढत असली तरी कुणावरही अन्याय होऊ देणार नाही अशी भावना नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केली. तर खासदार dhananjay mahadik यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांची ओळख करून देऊन आगामी महापालिका निवडणुकीसाठी पक्षाला अधिक ताकद मिळाल्याचं नमूद केलं. भाजपच्या विकासाच्या धोरणाला पसंती देऊन कोल्हापुरातील अजून काही कार्यकर्ते भाजपमध्ये येणार असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. तर पक्षाची ध्येय धोरणं समजून घ्या, जनहिताच्या कामात अग्रेसर रहा असं आवाहन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं. आजच्याच कार्यक्रमात रिक्षा संघटनेचे नेते राजेंद्र थोरवडे, वैभवराजे भोसले, सुशांत सावंत, अभिजित माने, दीपक खांडेकर, मंदार राऊत, संकेत रुद्र, विलास इंदप, देवेश कुबल, सुदर्शन वोरा यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला.